नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी सखी लेडी. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे पाठीवरची सुंदर अशी डिझाईन, जी बनवायला सोपी, दिसायला सुंदर आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया.
हे बघा, पूर्ण उंची अधिक 1 इंच 13.5ची आपण घेतली उंची, 9.5ची घेतली घडी. त्याच्यासाठी आपण गळा रुंदी 2.25 आणि शोल्डर 5 घेऊन मोंडासुद्धा आपण 5च घेतलेला आहे. तर हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्समध्ये तिरपं अंतर 1.25 इंच मोजायचं आणि हा मागच्या मोंड्याचा असा आकार द्यायचा आहे. 9.5 इंचाची आपल्याला गळा उंची घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे घ्यायचं आहे आपल्याला 2.5 इंच. नंतर हा बॉक्ससुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला व्ही आकार द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, ह्याप्रमाणे आपल्याला व्ही आकार द्यायचा आहे. थोडा रेषेच्या बाहेर जायचं म्हणजे काय होईल, परफेक्ट असा आकार तयार होईल. हे बघा, ह्याप्रमाणे आपल्याला जो आकार दिला आहे तो आपल्याला घ्यायचा आहे कट करून. मोंढ्याचा आकारसुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. नंतर आपण घ्यायचा ब्लाऊज पीस, त्याच्यावरती ठेवून हा आकार थोडासा कट करून घेतला की आपल्याला शिवायला सोपं जातं. बघा, ह्याप्रमाणे आपण कट करून घेतलं. नंतर आपण पीस ओपन करून घ्यायचा आहे, उलटा सीधा बघून घ्यायचा, त्याच्यावरती हे अस्तर ठेवायचं आणि सगळीकडनं घ्यायचं शिवून. सॉरी, सगळीकडनं नाही शिवायचं, आपल्याला पहिले गळा बनवायचा आहे. आपला व्ही गळा आहे म्हणून आपण पहिले गळ्याला शिलाई मारणार आहे. तर इथे टोक आहे, तर हे लक्षात ठेवायचं आहे, ते टोक परफेक्ट आलं पाहिजे. आणि इथे घ्यायची आपल्याला शिलाई मारून. हे बघा, ह्याप्रमाणे आपली शिलाई मारून झाली की आपल्याला हा मधला कपडा घ्यायचा आहे कट करून. नंतर द्यायचे आपल्याला गळ्याला असे नॉचेस, त्याच्याने काय होईल, आपल्याला कपडा फोल्ड करायला सोपं जाईल. बघा, ह्याप्रमाणे आपण नॉचेस दिले की आपल्याला अस्तर आहे ना असं पलटी मारायचं आहे आणि इथे दाबटीप द्यायची, पूर्ण गळ्याला आपल्याला द्यायची दाबटीप. अगदी व्यवस्थित अशी ती दाबटीप आली पाहिजे, त्याच्याने आपला गळा परफेक्ट असा तयार होईल. बघा, अतिशय सुंदर असा गळा तयार झाला. नंतर सगळीकडनं आपल्याला घ्यायचं शिवून, अस्तर पूर्ण जॉईंट करून घ्यायचं आहे.
नंतर हा एक्स्ट्राचा जो कपडा दिसतोय तो आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचा आहे. आता मारायचे आपल्याला टक्स. टक्सला आपण पॉईंट काढून घेतला, खाली अर्धा इंच वरती 4.5 इंच असे आपल्याला टक्स मारायचे. टक्स मारून झाल्यानंतर आपल्याला इथे सेंटर काढून घ्यायचं आहे. हे बघा, ह्याप्रमाणे आपण सेंटर काढला. नंतर आपल्याला लेस घ्यायची एक आणि हे बघा ह्याप्रमाणे आपल्याला लेस लावायची. जी आहे समोसा लेस अगदी छोटीशी, ती लेस आपण इथे वापरली आणि सुंदर असा आपण गळा बनवतोय. बघू शकता तुम्ही, एक लेस आपली लावून झाली की दुसरी आपल्याला तिथेच त्याच्या समोर आपल्याला लावायची. जिथपर्यंत आपण सेंटर काढलेला आहे तिथपर्यंतच आपण ती लेस लावली आणि नंतर ही दुसरी लेस आपण लावायला सुरुवात केलेली आहे. बघा, ह्या दोन लेस आपल्या लावून झाल्या की आपल्याला इकडच्या साईडनी एक लेस लावून घ्यायची. बघा, ह्याप्रमाणे ठेवून अगदी ॲडजस्ट करून ती व्यवस्थित अशी लावून घ्यायची. नंतर आपण घेतले 2 बाय 2चे हे चौकोनी तुकडे आणि त्याची ह्याप्रमाणे आपल्याला करायची डिझाईन. बघा, अशी आपल्याला डिझाईन बनवायची आहे. त्याला व्यवस्थित फिनिशिंग देऊन आकार देऊन व्यवस्थित कट करून घेतलं की ते आपल्याला असे लावायचे. बघा, आपली सगळी डिझाईन लावून झाली. त्याच्यावरती आपल्याला लावायची लेस. ज्याप्रमाणे इकडनं दोन लेस आपण लावले त्याचप्रमाणे तिकडनं सुद्धा आपण ती लेस लावणार आहे. आणि त्याच्यानंतर आपला गळा बघा किती सुंदर असं तयार होणार आहे. आता आपल्याला लावायची कमरेला पट्टी. बघा मैत्रिणींनो, आज आपण सगळ्यांच्या आवडत्या गळ्या व्ही गळ्यावर सुंदर अशी डिझाईन बनवली आहे.
नंतर पट्टीमध्ये फोल्ड करून त्याच्यावरती एक शिलाई आपण मारून घ्यायची. सुंदर असे लटकन सुद्धा आपल्याला लावायचे आहेत. पहिले काय करू आपण, डिझाईनला मणी लावायचे आपल्याला. पहिले सुईदोरा घ्यायचा, मणी घ्यायचे. तुम्हाला ज्या साईजचे मणी लावायचे त्या साईजचे मणी तुम्ही लावू शकता. बघा, याप्रमाणे आपल्याला पूर्ण डिझाईनवरती मणी लावून घ्यायचे. आपले मणी लावून अतिशय सुंदर अशी डिझाईन तयार झाली. आता आपल्याला बनवायचे लटकन आणि नॉट लावून अतिशय सुंदर अशी आपल्याला बनवायची डिझाईन. सिंपल असे लटकन आपण बनवतोय. साधारण वरतून 2.5 इंच मोजायचे आणि नॉड आपल्याला लावून घ्यायचे. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे.
कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं ब्लाऊजला डिझाईन कशी करायची ती. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. असे छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.